सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, जीवनाचा सार या विषयावरती खास करून आज आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official YouTube channel तसेच Avinash Mohite official Facebook page. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मित्रांनो, जीवनाचं कालचक्र हा एक वेळेचा प्रवास आहे. तो कधीच थांबत नाही. तो ना कधी राजा थांबवू शकला, ना कधी तो रंक थांबवू शकला, ना तो कधी धनिक थांबवू शकला, ना कधी तपस्वी थांबवू शकला. बांधवांनो, वेळ सगळ्यांवर एक समान न्याय करते. ती चालत राहते, न थांबता, न थकता, न मागे वळून पाहता. आणि म्हणूनच म्हटलंय, ही वेळ कोणासाठी कधीही थांबत नाही आणि गेलेली वेळ मित्र हो कधीच परत येत नाही. हे निर्विवाद सत्य आहे आणि हेच सत्य आयुष्याचा सार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपण रोज सकाळी उठतो, जगण्यासाठी झगडतो, तडफडतो, कधी मुलांच्या भविष्यासाठी, कधी कुटुंबाच्या कल्याणासाठी, कधी नात्यांच्या स्थैर्यासाठी, तर कधी समाजाच्या अपेक्षांसाठी, कामधंद्यासाठी, नोकरीसाठी, पैशासाठी. बांधवांनो, सेकंदा मागून सेकंद पुढे सरकतात, मिनिटांमध्ये रूपांतर होतात, तास ओलांडले जातात, दिवसामागून दिवस सरतात, आयुष्य कली कलीनं कमी होत राहतं. पण या सगळ्यात मित्रांनो आपण स्वतःला हरवत जातो, जीवन जगायचे मात्र राहून जाते. मुलं मोठी होतील, शिकतील, सवरतील, कामधंद्याला लागतील, नोकरीला लागतील, मग मी माझ्यासाठी जगेल. मुला मुलींचं लग्न होईल, त्यांचा संसार सुखात होईल, मग मी माझ्यासाठी जगेल. बांधवांनो, सारं सारं मनातच घोळत राहतं. आपण विचार करतो, एक दिवस सगळं रांकी लागलं की मग मी स्वतःसाठी जगेल, एक दिवस मी हे करेल, एक दिवस मी मनासारखं जगेल. एक दिवस कधीच येत नाही. आपली रोजची मरमर सुरूच राहते, कारण जीवनाची दिशा ही आजमध्ये नाही, उद्याच्या भ्रमात सुद्धा नाही. पण लक्षात घ्या, उद्या कधीच येत नाही. विचार करा, असं जगणं म्हणजे जगणं आहे का? असं मरणं म्हणजे मरणं आहे का? आणि मग एका टप्प्यावर आपण जाणतो की आपण ज्या लोकांसाठी आयुष्यभर मरमर केली त्याच लोकांनी शेवटी फक्त स्मशानापर्यंत आपली साथ दिली.
त्यानंतर काय उरतं? दोन अश्रू, काही आठवणी. मग जग पुन्हा कालचक्र आपल्या गतीनं पुढं सरकतं. काळ कधीच कोणासाठी थांबत नाही हे आपण विसरतो. आपल्यावरती प्रेम करणारे सुद्धा एक दिवस असेच आपल्याला विसरणार आहेत. आपण लक्षात घेतलं पाहिजे, बायको मुलांची, मित्रांची, पाहुण्यांची, नातेवाईकांची सोबत फक्त फक्त आणि फक्त स्मशानापर्यंत आहे. हे निर्विवाद सत्य आहे बांधवांनो, हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून म्हटलं जातं, ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. ही फक्त कवाली नाही, ती माणसाच्या अस्तित्वाची कथा आहे मित्रांनो. जीवनाचा सार आहे. त्यातील प्रत्येक ओळ जन्मापासून मृत्यूपर्यंतची कथा आहे, आपल्याला समजावून सांगत असते. हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे. जन्म आहे तर मग मृत्यू सुद्धा अटळ आहे. आपण कधीच थांबवू शकत नाही, थोपवू शकत नाही. कधी ना कधी तो आपल्याला घाटणार आहे. बांधवांनो, हे धडधडणारे हृदय कधी ना कधी थांबणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा त्याचं तेज या पृथ्वीला, या धरतीला उजळवतं आणि जेव्हा तो मावळतो तेव्हाही तो आपल्या प्रकाशाची छटा आकाशात सोडून जातो. तसंच माणूस सुद्धा त्याचा काळ संपला तरी त्याची कृती, त्याचं प्रेम आणि त्याची कीर्ती बांधवांनो जिवंत राहते. म्हणून असं म्हटलं जातं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. लक्षात ठेवा, खरं तर हेच जीवनाचा मूलमंत्र आहे, हेच खरं सूत्र आहे. मित्रांनो, या कवालीतून सांगितलेल्या जीवनाचा प्रत्येक सार, प्रत्येक गहन अर्थ ही काळ कोणाचाही नाही आणि माणूस अमर नाही, परंतु माणसाची कृती अमर होऊ शकते. त्या पद्धतीनं कर्म आपल्याला करावे लागेल. फक्त नीतिमत्ता साफ असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. डोळ्यावरती घातलेला चष्मा स्वच्छ असला पाहिजे, तरच आपल्याला जग सुद्धा स्वच्छ दिसेल, निर्मळ दिसेल. आपण काय कमावलं हे काळ विचारत नाही. काळ विचारतो, तू कोणाला सुख दिलंस का, तू कोणाला मदत केलीस का, तू स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी थोडं थोडं तरी जगलास का? या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असलं पाहिजे. बांधवांनो, सगळ्यात आधी तू स्वतःसाठी जगलास का, तू स्वतःला वेळ दिलास का, तू निसर्गाचा उपभोग घेतलास का, तुला दिलेला माणसाचा जन्म तू सार्थकी लावलास का? हा प्रश्न सरते शेवटी तुमचा आत्मा तुम्हाला विचारल्याशिवाय राहत नाही. हे सुद्धा मित्रांनो कायमस्वरूपी लक्षात असू द्या.
आजचा काळ असा आलाय की माणूस यंत्राशिवाय जगू शकत नाही, तो गॅजेटवरती अवलंबून आहे. सकाळ संध्याकाळ काम, ताण तणाव, जबाबदाऱ्या आणि धावपळ, माणूस हरवत चाललाय, हसणं विसरत चाललाय, जगणं विसरत चाललाय, आपल्या मनाचं सुद्धा तो ऐकणं विसरत चाललाय. आणि निसर्गानं जे आपल्याला भरभरून दिलंय त्याचं देणं सुद्धा तो हिरावून घेत चाललाय. एक दिवस ही वेळ तुम्हाला सांगते, थांब आता, बास झालं, तेव्हा लक्षात येतं आपण आयुष्य जगलो नाही, फक्त निभावलं आहे. म्हणून आज ठरवा, थोडं थांबूया, थोडं जगूया, कुणाला माफ करूया, कुणाला भेटूया, कुणाला आलिंगन देऊया. ते करायचं होतं पण ते राहून गेलं, हा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका. मनमुराद जगा, मोकळेपणाने जगा, घरच्यांना वेळ द्या, मित्रांना वेळ द्या, आई वडिलांची सेवा करा, कारण मानव जन्म बांधवांनो पुन्हा नाही हे लक्षात असू द्या. मित्रांनो, असं म्हटलं जातं, कोणा वाचून कोणाचं काहीच अडत नाही. हे जीवनचक्र आहे, हे कालचक्र आहे, याला कोणीच थांबवू शकत नाही. म्हणून कोणीच कोणासाठी कधीच थांबत नाही, हा सुद्धा एक इतिहास आहे. तुम्ही सुद्धा एक दिवस इतिहास बनणार आहात. ही एक काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे बांधवांनो, ही कुणालाही पुसता येत नाही. आपण जगात किती मोठं स्थान मिळवलं हे महत्वाचं नाही, आपल्या मनात किती शांती आहे हे महत्वाचं आहे. आपण किती लोकांना वाकवू शकतो हे महत्वाचं नाही, तर आपण किती लोकांना प्रेम, आधार देऊ शकतो हे मात्र महत्वाचं आहे. ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, या ओळी आपल्याला सांगतात प्रत्येक तेजस्वी क्षण मावळणार आहे. मग त्या क्षणाला सुंदर बनवा. प्रत्येक नातं कधीतरी सैल होणार आहे, मग ते नातं प्रेमानं सांभाळा. आणि प्रत्येक श्वास कधीतरी थांबणार आहे, मग त्या प्रत्येक श्वासाला अर्थ द्या. मित्रांनो, जीवनाचा खरा अर्थ किती जगलो यात नाही, तर कसा जगलो यात आहे. वेळ चालतच राहील, सूर्य ढळतच राहील, पण जो माणूस प्रेमाने, आदराने आणि माणुसकीने जगतो तो कधीच ढळत नाही, तो कधीच मरत नाही. त्याचे विचार सदैव अमर राहतात. तो लोकांच्या मनावर सदैव राज्य करतो, तो लोकांच्या आठवणीत राहतो. त्याच्या असण्यानं लोकांना फरक जरी पडत नसला, परंतु त्याच्या नसण्यानं मात्र बांधवांनो फरक पडतो.
मित्रांनो, अशी कृती करा की तुमच्या आठवणीने त्यांच्या डोळ्यात किमान दोन आश्वे उभी राहिली पाहिजे. बांधवांनो, जीवनात येऊन एवढंच काम करा, माणसं आपल्या तोंडावरती जरी आपली स्तुती करत असली परंतु आपल्या मागे सुद्धा लोकांनी आपल्याला नावे ठेवता कामा नये. असा जिव्हाळा, अशी नाती जोडा की आपल्या मृत्यूनंतरही त्यांनी आपल्याला विसरता कामा नये. आपल्या जगण्याची छाप आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कायम राहिली पाहिजे. सरते शेवटी अभंगाच्या काही ओळी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. नक्कीच बांधवांनो, जीवनाचा सार आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो.